नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique academy आपलं स्वागत आहे. आपला जो आजचा चर्चेचा विषय आहे तो म्हणजे बुलडोझर जस्टीस. आता हा जो विषय आहे तो तुम्हाला कुठल्या पेपरशी जोडता येतो, तर तुमचा जो GS paper क्रमांक 4 आहे, ज्याला आपण सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 4 याच्याशी तुम्हाला तो जोडता येतो. हा विषय कुठला आहे तर इथिक्स संबंधात हा विषय आहे आणि म्हणून तुम्हाला या अनुषंगानं ज्या काही नैतिक गोष्टी आहेत, त्यानंतर ज्या काही कायदेशीर बाबी आहेत, या अनुषंगानं तुम्हाला हा विषय अभ्यासायचा आहे. कशाला हा आपल्याला विषय जोडता येतो? इथिक्स नावाचा जो नवीन विषय तुम्हाला ऍड झालेला आहे वर्णनात्मक पॅटर्ननुसार तुम्हाला तो विषय याच्याशी जोडता येतो. आता अनेकदा बुलडोझर जस्टीस ही जी संकल्पना आहे तुम्ही ऐकत असाल, म्हणजे काय होतं, काहीतरी एखादी घटना घडते, चुकीची घटना घडते, बेकायदेशीर कृत्य होतं आणि त्या संबंधी काही लोकांना पकडलं जातं. आता गुन्हा झालेला आहे दुसरा, मात्र त्या पकडल्या गेलेल्या व्यक्तीच्या मालमत्तांना नष्ट केलं जातं. आता अजून हा गुन्हा सिद्ध व्हायचा आहे, एखाद्या व्यक्तीला पकडले, तो जो इतर गुन्हा त्यानं केलाय तो सिद्ध व्हायचा आहे, मात्र त्याच्या आधी त्याची जी मालमत्ता आहे ती नष्ट केली जाते. मग त्यालाच काय म्हणलंय, बुलडोझर जस्टीस. बुलडोझर जस्टीस म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीला पकडलं जातं, गुन्हा कुठला तरी दुसरा केलाय असा त्याच्यावर आरोप केलेला असतो, मात्र त्या गुन्ह्याची शिक्षा राहिली बाजूला, काय केलं जातं, त्या व्यक्तीची मालमत्ता पाडली जाते. मग अशी मालमत्ता पाडताना ते काय म्हणतात की ही मालमत्ता जी आहे ती बेकायदेशीर आहे आणि म्हणून आम्ही ती पाडतोय. मग त्याला नाव दिले बुलडोझर जस्टीस. बुलडोझर हा काही चांगला वर्ड नाही. बुलडोझर जस्टीस म्हणजे काय, यंत्रणांनी न्याय देण्यासाठी वापरलेली वेगवान प्रक्रिया, त्याला म्हणलंय बुलडोझर जस्टीस. बघा, एखादा गुन्हा घडल्यानंतर त्या गुन्ह्यासंबंधी ज्या व्यक्तीवर आरोप आहे त्या व्यक्तीची संपत्ती, मालमत्ता, बांधकाम, आवास तोडून टाकण्याची पद्धती सध्या भारतामध्ये दिसून येत आहे. बुलडोझर जस्टीसद्वारे तात्काळ न्याय देण्यासाठी यंत्रणांमार्फत काय केला जातो, हा प्रयत्न केला जातो आणि त्याला तुम्ही बघता की नागरी समाजातून काय केला जातो, पाठिंबा दिला जातो. आपलं जे सिव्हिल सोसायटी आहे त्या सिव्हिल सोसायटीमधून या अशा घटनांना पाठिंबा दिला जातो. आता त्या निमित्तानं काहीतरी प्रश्न निर्माण होत आहेत. आता ते प्रश्न कोणते आहेत आपण बघायचं आहे. पण बुलडोझर जस्टीस म्हणजे काय कळालं, एखादा गुन्हा केलाय, झाला एखादा गुन्हा घडलाय एका विशिष्ट ठिकाणी, आता तो काय घडलाय गुन्हा, कुठला झालाय तो राहिला बाजूला, प्लस तो गुन्हा त्या व्यक्तीनं केलाय का ते पण अजून सिद्ध झालेलं नाही. मात्र काय केलं जातं की ज्याच्यावर आरोप आहे त्या व्यक्तीची मालमत्ताच पाडा, त्याचं घरच पाडा, अशा प्रकारच्या यंत्रणांनी काय केलेलं आहे, टॅक्टिक्स अवलंबलेल्या आहेत आणि त्याला बुलडोझर जस्टीस म्हणलेला आहे. मात्र यावर सर्वोच्च न्यायालयानं काय केलेलं आहे, आक्षेप घेतलेला आहे, मोठे आक्षेप घेतलेत. त्यांचं काय म्हणणं आहे, तुम्ही ही जी प्रक्रिया राबवताय बुलडोझर जस्टीसची, त्यामुळं कशाचा भंग होतोय तर कायद्याची रास्त व उचित प्रक्रिया, कायद्याची रास्त व उचित प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो due process of law, due process of लॉचा यामुळं भंग होतोय. आणि ते कोण करतंय? यंत्रणाच करतायत. यंत्रणांना फटकारले सर्वोच्च न्यायालयानं. दुसरं, संबंधित जबाबदार यंत्रणेकडून विशेषतः विकास प्राधिकरणाकडून अर्थात डेव्हलपमेंट ऑथॉरिटीकडून व्यक्तीच्या राईट टू शेल्टर या हक्काला, ज्याला आपण म्हणतो आसरा घेण्याचा हक्क, याचा भंग केला जातोय. हे लक्षात येत नाही तुमच्या की आपण अनुच्छेद 21 मध्ये राईट टू शेल्टर हा हक्क अर्थान्वयित केलेला आहे, त्याचं इंटरप्रिटेशन केलेलं आहे. त्याला आपण म्हणतो की क्रिएटिव्ह इंटरप्रिटेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन, राज्यघटनेचं केलेलं सर्जनशील अर्थान्वयन. आता 21 मध्ये आपण बघितलं तर तो एक्सप्लिसिटली नाही आहे मेन्शन, मात्र न्यायालयानं काय केलेलं आहे, त्याचं अर्थान्वयन आर्टिकल 21 मध्ये केलं. 21 काय आहे? प्रतिष्ठापूर्ण जीवन जगण्याचा हक्क, आणि त्यामध्ये आसऱ्याचा हक्क न्यायालयानं समाविष्ट केलेला आहे. या घटनेकडं, या घटकाकडं, या ऑथॉरिटीज कडून काय केलं जाते? दुर्लक्ष केलं जाते. हा या ठिकाणी <clears throat> सर्वोच्च न्यायालयानं अधोरेखित केलेला मुद्दा आहे. दुसरं, यंत्रणांकडून अनेकदा कायद्याचे अधिराज्य या संकल्पनेचं हनन होतंय, ज्याला आपण म्हणतो rule of law. Rule of law म्हणजे काय? कायद्याचं अधिराज्य, याचं उल्लंघन केलं जाते, अशी टिप्पणी सर्वोच्च न्यायालयानं केली आहे. जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत ती व्यक्ती दोषी नाही या तत्वाचं उल्लंघन यंत्रणांनी वारंवार केलेलं आहे असं न्यायालय म्हणतंय. अनेकदा एखाद्या व्यक्तीने किंवा काही व्यक्तींनी केलेल्या गुन्ह्याची शिक्षा पूर्ण समुदायाला दिली जात असल्याचं दिसून येते, म्हणजे समुदायाला टार्गेट करताय अशी टिप्पणी देखील न्यायालयाने केली आहे. दुसरी गोष्ट, एखाद्या व्यक्तीवर किंवा एखाद्या विशिष्ट बाबी संबंधी आरोप असेल तर त्या त्या व्यक्तीला त्या बाबी संबंधी शिक्षा किंवा योग्य कारवाई न करता त्या व्यक्तीची मालमत्ता नष्ट करणे, जे मगाशीच सांगितलं, आरोप वेगळ्या गोष्टीवर झालाय, त्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, त्याच्या बाबतीत तुम्ही त्या व्यक्तीला पकडले, हे सगळं बरोबर आहे, अजून गुन्हा सिद्ध व्हायचा आहे, मात्र त्याच्या आधीच तुम्ही काय करताय, त्या व्यक्तीची मालमत्ता नष्ट करताय आणि म्हणून त्याला बुलडोझर जस्टीस म्हणलंय. आणि बुलडोझर जस्टीस हे कशाशी आपण म्हणू की कुठल्या गोष्टीच्या विरुद्ध आहे? रूल ऑफ लॉच्या विरुद्ध आहे, ड्यू प्रोसेस ऑफ लॉच्या विरुद्ध आहे, आर्टिकल 21च्या विरुद्ध आहे असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. अनेकदा कारवाई करताना या प्राधिकरणांद्वारे या यंत्रणांमार्फत पूर्वसूचना दिली जात नाही <clears throat> असं या ठिकाणी म्हणले. बघा, आता मध्यंतरीच एक व्हिडिओ व्हायरल झालेला मोठा की एक छोटी मुलगी आपली वह्या पुस्तकं घेऊन दप्तर घेऊन पळत जाताना दाखवले आणि तिकडे काहीतरी कारवाई होते. तो व्हिडिओ खूप मोठा व्हायरल झालेला होता. बघा, तुम्हाला माहिती आहे का तो व्हिडिओ? मग तो कशाशी संबंधित आहे? तर बुलडोझर जस्टिसच्या विषयाशीच तो संबंधित आहे. बघा, याच्या थोड्याशा संकल्पना बघा, ड्यू प्रोसेस ऑफ लॉ, त्यानंतर प्रोसिजर आपण म्हणू की रूल ऑफ लॉ बनलं, ड्यू प्रोसेस ऑफ लॉ म्हणलं, आर्टिकल 21 म्हणलं. या अनुषंगाने काही गोष्टी संकल्पनात्मक बाबी तुम्हाला दिसून येतात GS 2 आणि GS 4च्या अनुषंगाने. सूक्ष्म मुद्दे काय आहेत? यामध्ये बारीक मुद्दे आहेत. बुलडोझर जस्टिस का एवढा मोठ्या प्रमाणावर शक्य आहे? तर कायदेशीर तरतुदी काही ठिकाणी स्पष्ट नाहीयेत. तसेच नियोजन आणि व्यवस्थापन परवानग्या देण्याची प्रक्रिया आपल्या इथं कशी आहे, त्याला व्यक्तिनिष्ठ अर्थन्वयाला जागा आहे. व्यक्तिनिष्ठ म्हणजे काय? सब्जेक्टिव्ह इंटरप्रिटेशन, सब्जेक्टिव्ह इंटरप्रिटेशन आहे. आणि त्यामुळे हे काय दाखवतात यंत्रणा की आम्ही कारवाई करतोय म्हणजे काय चुकीचं करत नाही, आम्ही कारवाई कशी करतोय, कायदेशीर कारवाई करतोय दाखवतात. कायदेशीर कारवाई करतोय मग काय तुम्ही अडवताय कुठल्या बेसिसवर? मात्र याच्या निमित्तानं निर्माण होणारे प्रश्न काय आहेत? इतक्या वर्ष ती मालमत्ता तिथं असताना तुम्हाला इतक्या वर्ष ती मालमत्ता नष्ट का करावी वाटली नाही? इतकी वर्ष ती मालमत्ता तिथं उभी आहे, तिथल्या वेगवेगळ्या यंत्रणांनी परवानगी कशी काय दिली? तिथं पाणी कसं जातंय, तिथं वीज कशी काय जातीये, तुम्ही घरपट्टी घेताय का, तुम्ही भाडेपट्टी घेताय का, वीज पट्टी सगळं घेताय ना तिथं, मग एवढी वर्ष तुम्ही का नाही तुम्हाला आठवण आली की आता ही एखादी घटना झाल्यानंतर तुम्ही मालमत्ता नष्ट करताय, असा आक्षेप या निमित्तानं घेतला जाऊ शकतो. म्हणून तुम्ही जे सांगताय की आम्ही कायदेशीर दृष्ट्या एखादी गोष्ट करतोय म्हणजे ती योग्य करतोय, त्याला आपल्याला प्रतिवाद असा करता येतो. पुढची गोष्ट, तुम्हाला ह्याच्या बरोबरच कशावर प्रश्न निर्माण करता येऊ शकतो की तिथली नगरपालिका, महानगरपालिका, स्थापत्य इंजिनियर, परवानग्या देणारा यंत्रणा, इलेक्ट्रिसिटी बोर्ड, संबंधित व्यक्ती इत्यादी भागधारक आहेत. याला आपण स्टेक होल्डर्स म्हणतो. इथिक्स मध्ये तुम्हाला स्टेक होल्डर्स अप्रोच तुम्हाला केस STUDY आल्यानंतर करावा लागतो. तसंच हे भागधारक आहेत, भागधारक या घटकांना तुम्ही जबाबदार धरलं पाहिजे की ती मालमत्ता तिथं उभी आहे एवढी वर्ष, मग या यंत्रणांनी त्यांचं काम पूर्ण केलं नाही किंवा नीट केलं नाही, मग यांना जबाबदार कोण धरणार, यांना जबाबदार कोण धरणार, हा या निमित्तानं प्रश्न आहे. बघा, एखाद्या व्यक्तीची मालमत्ता किंवा आवास एवढी वर्ष उभी असताना अचानक मालमत्ता नष्ट करण्याची कारवाई केली जाते. यातून प्रश्न असा निर्माण होतो की एवढी वर्ष या मालमत्तेवर कारवाई का केली गेली नाही?
जर संबंधित मालमत्ता बेकायदा होती किंवा असेल तर मग ती आधीच नष्ट करायला पाहिजे होती, तुम्ही आत्ताच नष्ट का करताय, आधी का नष्ट केली नाही? असे या निमित्तानं निर्माण होणारे प्रशासनासंबंधी प्रश्न आहेत. आता तुम्हाला या गोष्टी का कळायला पाहिजेत, कारण प्रशासन आणि प्रशासकीय प्रक्रिया या अनुषंगाने देखील हा विषय तुम्हाला ऍड्रेस करता येऊ शकतो. दुसरी गोष्ट, या ज्या यंत्रणा आहेत त्या वेगवेगळ्या परवानगी आहेत, यामध्ये यंत्रणांचं झालेलं बाल्कनायझेशन हा विषय देखील मोठ्या प्रमाणावर आहे. बाल्कनायझेशन म्हणजे काय? बाल्कनायझेशन हा कीवर्ड आहे, अगदी सोपं आपण म्हणूया तुकडीकरण झालेलं आहे. म्हणजे काय झालंय, कुणाचं कुणाला देणं घेणं नाही, प्रत्येक यंत्रणा वेगवेगळ्या कोशामध्ये काम करतायत आणि त्यामुळं अशी परिस्थिती निर्माण होते का, हा देखील या निमित्तानं निर्माण होणारा प्रश्न आहे. मग बघा, हा बुलडोझर जस्टीस नावाचा टॉपिक आहे, मात्र त्या अनुषंगाने तुम्हाला भरपूर कंगोरे दिसतात आणि ते तुम्हाला GS4 ला जोडून बघायला तुम्हाला जोडता येतात. स्टेक होल्डर्स अप्रोच तुम्हाला देखील मी आता सांगितलेला आहे. निष्कर्ष काय आहे यामध्ये? निष्कर्ष असा आहे की शासनाकडून आणि प्रशासकीय यंत्रणांकडून मॉब जस्टिस आणि बुलडोझर जस्टीस इत्यादी संकल्पनांचा वापर केला जाणे अपेक्षित नाही. मग या यंत्रणांकडनं काय अपेक्षित आहे? रूल ऑफ लॉचं पालन करणं अपेक्षित आहे. रूल ऑफ लॉचं पालन करणं अपेक्षित आहे. त्यानंतर काय सांगितलं? <clears throat> ड्यू प्रोसेस ऑफ लॉचं पालन करणं अपेक्षित आहे. ड्यू प्रोसेस ऑफ लॉ याचं पालन करणं अपेक्षित आहे. त्यानंतर काय सांगितलं? आर्टिकल 21 मध्ये असणारा जो आसऱ्याचा हक्क आहे, निवाऱ्याचा हक्क आहे, त्याचं पालन करणं अपेक्षित आहे. आता ह्याला आपण म्हणलं रूल ऑफ लॉला म्हणलं कायद्याचे अधिराज्य मराठीमध्ये, आणि ड्यू प्रोसेस ऑफ लॉला म्हणलं कायद्याची रास्त आणि वाजवी प्रक्रिया. या घटकांचं, या मूल्यांचं पालन करणं अपेक्षित आहे. कुणाकडनं? शासन आणि प्रशासकीय यंत्रणांकडून. बघा, विषय समजला का? बुलडोझर जस्टीस म्हणजे काय? बुलडोझर जस्टिसच्या अनुषंगानं जे प्रश्न आहेत ते बघितले, काही संकल्पना बघितल्या, प्रशासकीय पातळीवरच्या काही महत्वाचे मुद्दे बघितले, प्रशासनाचं तुकडीकरण, प्रशासनाचं बाल्कनायझेशन आणि त्याचा तुम्हाला प्रशासकीय यंत्रणेशी आणि प्रशासकीय कारभाराशी असणारा जो काय संबंध आहे तो जोडून दाखवला. हा विषय आपण जोडून बघितला पेपर क्रमांक 4 इथिक्स या विषयाशी. विषय समजतोय का बघा. अधिक माहितीसाठी बुलेटिन वाचा. धन्यवाद.